आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या चिखलदरा रोडवर असणाऱ्या धोतरखेड्यात विकास खेरडे याच्या वावरात ज्या त्यानं ते बाशे ठेवले ना, संत्रा आता संत्रा आला आहे, संत्राले ते आधार द्यायसाठी बाशे ठेवावं लागतात. चांगले राजू अडीच हजार बाशे होते ना, काय कुकून कशी आग लागली काय माहीत राजू, पुरीच्या पुरे बाशे गिनी निरा कापुरासारखे जाईले ना. आणि एकदा बासा का पेटला म्हटलं भाऊ कोणाच्याच बापाची ऐकत नाही, एवढा ताकदनं पेटते पा ते एका फणसाच्या झाडाखाली ठेवले होते म्हणते, पुरेच्या पुरे बाशेगिनीत जाऊन गेले. मग नगर परिषद अचलपूरची गाडी आली बुवा पाखराले पाणी घेऊन, त्यानं केला मग प्रयत्न इजवायचा, पण त्यात लोक तो व्हायचा सत्यानाश आहे की नाही, पुरा पुरा सत्यानाश होऊन बसला होता. तर त्याचे म्हटलं अडीच हजार बाशे आणि शंभरच्या वर की बल्ल्या झाला ना कोळसा पुरा कायच्याच कामी येत नाही, साधे ते इस्त्री टाकत नाहीत का कोळशे त्याच्याही कामी येत नाही. हा पुरा पुरा सत्यानाश झाल्याच्यानं त्या शेतकऱ्याचं हजारो रुपयाचं नुकसान झालं आहे म्हटलं भाऊ. बरं नुकसान तर काय ते ठीक आहे, विकास भाऊ चांगले कास्तकार आहेत, पण सोबत की नाही अरे बाबा कितीतरी संत्र्याच्या झाडाला आस लागल्याच्यानं त्या संत्र्याच्या झाडाचं आयुष्य की नाही पुरं बरबाद होऊन गेला. पाय पा नाही खाली तुम्हाला जैतोळा दिसून राहिला ना, हा या तिकडे आस लागल्याच्यानं या संत्र्याचं आता काही आयुष्याचं खरं नाही असे म्हणते, काही झाडं आहेत म्हणते, त्याच्यानं या शेतकऱ्याचं वज्र नुकसान झालं आहे म्हटलं भाऊ. एक तर कसा ऊन तपून राहिला काय होय बाबा, निरा बाहेर निघाला की निरा माणूस निरा असा भाजला पापडच होते ना. या शेतकऱ्याच्या वावरात हे जे बाशे ठेवले आहे, नेमकं आग काय लागली हे अजून तर काही कोणाला माहीत नाही भाऊ. पण असं उन्हाळ्यात जर असा जर तितंबा झाला ना भाऊ, काहीच ऐकत नाही. पाहो एवढं मोठं फणसाचं झाड राजे होते, झाडच्या झाडही जाऊन गेलं. आणि काय आहे सध्या आता हे लोक येतात पाहिले की बा, पण आता पाणी आणतील कुठून, लय दुरून आणावं लागते ना पाणी. त्याच्यानं या शेतकऱ्याचं सध्या लाखो रुपयाचं नुकसान झाल्याची बातमी Gavran ninety येऊन आली म्हटलं भाऊ.
हे जर तिकडे कुठे जवळ असतं वस्तीच्या तर किती आप आता एका इकडं होतो म्हणून बरं.
डोळ्यानं नाही दिसून राहिला ना. हा सांगा जर राहिलं का रे जोशा छटाकभर कानकीचं करता काय? हा
नाही ते शे- पासा जाईना, झाडं जाईले ना आपल्या झाडं
झाडही जाईना. चार झाडं, ते चार झाडं आस लागली, चार पाच झाडं.
एवढे मोठे संत्र्याचे झाडं गेले. हा सरकार मारून राहिली असं आणि हे पा हे त्यातलं असं, मग त्याच्यात हे हे महानगरपालिकावाले हे असे हलगर्जेपणा करतात.
अरे ते एकदमच धक्का घेतला ना, मी यशले फोन केला तेव्हा थोडस चालू होतो, थोडस चालू होतो.
अरे पण मला सांगा राजा हो, हे
यशले हा हा हा
हे घटना गावात जर असती तर अर्ध गाव खतम होईपर्यंत हे येतात काय?
नाही, इथंच बशावर इथंच पाणी होतं पाईप.
हा मग?
बाहेर निघाले, धावत आले त्याच्या मागे मी आलो.
तू आला पाणी.